स्वर्गीय माणिकराव घवळे स्मृती प्रतिष्ठान आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय माणिकराव घवळे स्मृती राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धेचा उद्घाटन समारंभ सोमवार दिनांक 5 जानेवारी 2026 रोजी डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालय अमरावती येथे थाटात संपन्न झालाय. तर सकाळी 11 वाजता राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धेला या ठिकाणी थाटात सुरुवात झाली आहे. शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांच्या 127व्या जयंती उत्सव निमित्ताने आयोजित ही स्पर्धा भारताच्या विकास प्रक्रियेत तरुणांचे प्रश्न दुर्लक्षित झाले आहेत या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर आयोजित करण्यात आली. स्पर्धेच्या उद्घाटन समारंभाला प्राध्यापक डॉक्टर एकनाथराव तट्टे, प्राध्यापक डॉक्टर स्वप्नील इंगोले, प्राध्यापक बायदेनी, आजीवन सभासद आनंदराव देशमुख, पप्पू उर्फ मंगेश पाटील, प्राचार्य डॉक्टर वर्षा देशमुख, संयोजक प्रफुल्ल घवडे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना हेमंत काळमेघ म्हणाले की भाऊसाहेबांसारखे रोल मॉडेल डोळ्यासमोर ठेवून तरुणांनी आपल्या वेळेचं नियोजन करायला पाहिजे. भाऊसाहेब वक्तृत्वातून घडले, त्यांना अपेक्षित असणारे विद्यार्थी अशा प्रकारच्या स्पर्धेतून निर्माण होत आहेत. आजची तरुणाई भरकटलेली असताना त्यांना योग्य प्रकारचं मार्गदर्शन अशा प्रकारच्या उपक्रमातून होते, म्हणून हीच खरी महापुरुषांना श्रद्धांजली आहे. प्राचार्य वर्षा देशमुख यांनी स्वागतपर भाषण केलंय. प्राध्यापक डॉक्टर शीतलबाबू तायडे यांनी परीक्षक व पाहुण्याचा परिचय करून दिलाय. प्रास्ताविक वैशाली गवळे गरकल यांनी केला आहे, तर संचालन प्राध्यापक रत्नाकर शिरसाट, तर आभार प्रदर्शन मयूर चौधरी यांनी केलं आहे. स्पर्धेत विषयाच्या अनुकूल व प्रतिकूल अशा दोन्ही बाजूंनी विचार मांडणारे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील महाविद्यालयीन संघ सहभागी झाले होते. उशिरा रात्रीपर्यंत ही स्पर्धा सुरू होती. स्पर्धेचे अध्यक्ष म्हणून विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी प्राध्यापक डॉक्टर विलास नांदुरकर यांची निवड करण्यात आली होती. विविध महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आपले अभ्यासपूर्ण मत मांडून स्पर्धेत मोठ्या संख्येने सहभाग नोंदवलाय. Bureau report, RCN news.